नमस्कार, आज आपण बहुगुणी आणि अत्यंत लाभकारक अशी आंबे हळद, तर ह्या आंबे हळदीचं आपण आज लोणचं बनवणार आहोत, जे सर्वांसाठी आरोग्य प्रदान करणारं आहे. तर चला मग हे आंबे हळदीचं लोणचं कसं बनवायचं तर ते आपण बघू. तर अत्यंत रुचकर लागणारं आणि अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेल्या ह्या आंबे हळदीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम इतके आंबे हळद घेतली, जी आतून पांढरी असते आणि म्हणून तिला सफेद हळद किंवा पांढरी हळद असंही म्हटलं जातं. तर स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतलेल्या हळदीची पिलरच्या साहाय्याने आपण साल काढून घेऊ. तर ह्या हळदीचा वास किंचितसा कैरीप्रमाणे येतो आणि चवीलाही कोवळ्या कैरीसारखी लागते, फक्त आंबट नसते आणि म्हणून ह्या हळदीला आंबे हळद असं म्हटलं जातं. तर किसणीच्या साह्याने आपण सर्व हळद अशा पद्धतीने किसून घेतलेली आहे. खूप बारीक किंवा खूप जाडसर किसायची नाही. आता ह्या लोणच्याला छानसा कलर येण्यासाठी आपण इथे पिवळी ओली हळद घेणार आहोत. हिची साल काढून आणि ही देखील आपण किसून घेणार आहोत. तर 15 ते 20 ग्रॅम आपण इथे हळद किसून घालणार आहोत. मात्र ओली हळद नसेल तर आपण हळद पावडरचा वापर केला तरीही चालेल. तर सर्व हळद आपली किसून झाली. साधारण 250 ते 275 ग्रॅम इतकी आपली ही हळद तयार झालेली आहे. आणि या लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण आता बघू. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी इथे साहित्य मोजून घेतले. तर 2 चमचे सैंधव मीठ, पाऊण चमचा हिंग, अर्धा चमचा मेथी दाणे आणि 6 ते 7 चमचे इथे मी मोहरीची डाळ घेतली. वजनी जर म्हटलं तर ही साधारण 70 ते 80 ग्रॅम इतकी मोहरीची डाळ आहे. आणि मोठ्या 4 लिंबांचा रस घेतला आहे. त्यानंतर 10-12 लवंग आणि 10-12 मिरे मी इथे घेतले आणि त्याची जाडसर अशी भरड आपण तयार करून घेऊ. आता गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवली आणि त्यामध्ये साधारण 100 ते 125 ग्रॅम आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. नसल्यास कुठलंही आपलं खाद्यतेल घेतलं तरीही चालेल. आता तेल तापले की नाही यासाठी मी थोडेसे मोहरीचे दाणे घातलेत आणि छान तडतडलेत, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करू आणि त्यात आपण घेतलेला पाऊण चमचा हिंग घातलाय. आपण तेल इतपत तापवायचं की आपण जी फोडणी घालणार आहोत ती करपली नाही पाहिजे. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा मेथीदाणे घातलेत आणि आता लवंग व मिऱ्यांची भरड आपण यात घालून घेतली. आपला गॅस बंद केलेला आहे हे लक्षात घ्यायचे. फोडणी ढवळून देऊ आणि त्यानंतर सेम चमच्याने आपण 2 चमचे इथे लाल तिखट घातले, मात्र तिखटाचे प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवलं तरीही चालेल. आता किसलेले आंबे हळद आणि साधी हळद आपण यात घालायची. आता जर आपल्याकडे पिवळी ओली हळद नसेल तर या ठिकाणी आपण हळद पावडर घालायची आहे. त्यानंतर आपण 2 चमचे मीठ आणि 6 ते 7 चमचे मोहरी इथे घालून घेतली आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं आपलं हे सर्व मिश्रण गरम आहे, मात्र फार गरम नको आहे. त्यानंतर लिंबाचा रस आपण यात घालून घेतला आहे आणि आता पुन्हा एकदा सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं हे लोणचं आता तयार झालेलं आहे. पूर्णपणे थंड करून नंतर काचेच्या बरणीत किंवा कुठल्याही स्वच्छ चिनी मातीच्या बरणीमध्ये आपण हे लोणचं भरायचे. 3 ते 4 दिवसांनंतर आपण हे लोणचं खाण्यासाठी वापरात आणू शकतो. त्यानंतर लोणचं काढण्यासाठी स्वच्छ आणि कोरड्या चमच्याचा वापर करायचा, जेणेकरून आपलं हे लोणचं जास्तीत जास्त दिवस, अगदी वर्ष 2 वर्षसुद्धा छान राहतं. पिवळी हळद ही उष्ण गुणधर्मांची असते, तर सफेद हळद ही थंड गुणधर्मांची असते आणि म्हणून ज्यांना पित्त आहे किंवा ज्यांना स्किनचे प्रॉब्लेम आहेत यांसाठी अत्यंत गुणकारी आहे. तसेच वेट लॉससाठी सुद्धा ह्या हळदीचा खूप उपयोग होतो. ह्या आणि अशा अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेली ही आंबे हळद किंवा सफेद हळद आपण आपल्या आहारात नक्की आणावी आणि म्हणून सध्या मार्केटमध्ये हे आंबे हळद किंवा सफेद हळद सहज उपलब्ध होते. तर आपण देखील ह्या आंबे हळदीचं लोणचं नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.